नमस्कार. श्रीकलाचं वागणं इंदूला खूपच खटकायला लागलेलं असतं. ती पप्याला म्हणत असते, पप्या काहीतरी चालू आहे जे आपल्याला दिसत नाही. अरे तो गोपाळ बघितलास? अरे तो तर तिच्या तालावरती नाचायला लागलाय. आता काय करायचं तूच सांग. त्यावेळेला लगेच पप्या बोलतो, मला तर समजतच नाही. गोपाळची अवस्था बघितली की मला खूपच वाईट वाटतं. असं वाटतं की खूपच भयानक त्याच्यासोबत काहीतरी घडतंय. तेव्हा इंदू बोलते, मला सुद्धा तसंच वाटतं रे, पण माझ्यावरती कोणच विश्वास ठेवायला तयार नाही आहे. मी तरी काय करणार तूच सांग ना. जर का माझ्यावरती कोणी विश्वास ठेवला असता तर बरं झालं असतं, पण नारायणीताईसुद्धा मलाच खडसावते. आता मी तरी काय करू, माझ्याकडे तर दुसरा पर्यायच नाही. तेव्हा लगेच पप्या बोलतो, इंदू काय करायचं ठरवलंयस? अशाने उगाचच तू सगळ्यांच्या नजरेत वाईट होतेस, त्यापेक्षा तू या गोष्टींमध्ये पडूच नकोस. तेव्हा इंदू बोलते, ते काही नाही, पडू नकोस कसं बोलतोस? अरे तूच विचार कर, मी जर का या गोष्टींमध्ये पडलेच नाही तर माझं घर बरबाद होईल, माझ्या घराची पूर्णपणे वाट लागेल, माझं घर पूर्णपणे उद्ध्वस्त होईल आणि मी ते अगदी बघत राहू शांतपणे. तुझं काय म्हणणं आहे पप्या, बोल ना. तेव्हा पप्या बोलतो, इंदू अगं तुला तुझ्या घराची जेवढी काळजी आहे तेवढी घरातल्या लोकांना तुझी काळजी आहे का? तुझ्यावरती ते विश्वास तरी ठेवतायत का? तेव्हा मात्र इंदू बोलते, नसतील ठेवत ते आता, कारण ते श्रीकलाच्या बोलण्यात आलेत, पण एक ना एक दिवस ते माझ्यावरती विश्वास ठेवतील आणि त्यांनी जर का माझ्यावरती विश्वास ठेवला ना तेव्हा मात्र या श्रीकलाला मी नक्कीच धडा शिकवेन. तेवढ्यात इंदूचं लक्ष त्या श्रीकलावरती जातं. ती श्रीकला घरातून कुठेतरी निघालेली असते. तेव्हा पप्या बोलतो, अगं ती बघ श्रीकला आहे ती. तेव्हा इंदू बोलते, बघितली मी, आता मी तिचा पाठलाग करते जेणेकरून ती कुठे जाते मला समजेल. तेव्हा पप्या बोलतो, इंदू असं काहीही करू नकोस, तू उगाच तिच्या पाठीपाठी जाऊ नकोस. तेव्हा इंदू बोलते, नाही मी तिच्या पाठीपाठी जाणारच आणि ती काय करते ते मला शोधून काढायचंच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा पप्या खूपच घाबरलेला असतो. पप्या बोलतो, इंदू तुला स्वतःला माहिती आहे ती श्रीकला काय लायकीची आहे ती, तरीसुद्धा तुला तिच्याजवळ तिच्या पाठीमागे जायचं आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, माझ्या घराला वाचवण्यासाठी मला तिच्या पाठलाग करावाच लागणार. आणि इंदू तिचा पाठलाग करत असते. इकडे श्रीकलाचा पाठलाग करत असताना श्रीकलाला जरा संशय येतो. इंदू एका ड्रमाच्या पाठी लपते. श्रीकला इकडे तिकडे बघते पण तिला कोणीच दिसत नाही.
तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू स्वतःशीच बोलते, हिला संशय आला वाटतं, आता पुढचं पाऊल जरा जोखमीने उचलावं लागेल, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र श्रीकला इकडे पुढे पुढे जात राहते आणि ती शेवटी घरामध्ये शिरते, जिथे रत्ना काहीतरी काळी जादू करत असते. तर इकडे श्रीकला घरामध्ये शिरल्यानंतर इंदूसुद्धा तिथे आलेली असते आणि ती खिडकीतून पाहत असते. श्रीकला कसलं तरी तंत्र मंत्र केलेलं एक औषध स्वतःच्या हातात घेते आणि तिला म्हणते, काहीही झालं ना तरी मला काही फरक पडत नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच अति आतताईपणा करू नकोस, हे औषध खूपच भयंकर आहे श्रीकला. श्रीकला या औषधाचा परिणाम उलटा होऊ शकतो, तुझा नवरा तुझ्या हातातून कायमचा जाऊ शकतो. तेव्हा श्रीकला म्हणते, जाऊ देत ना मग, मला काही एक फरक पडत नाही, तो माझा नवरा असला तरी सुद्धा मी कुठे त्याला नवरा मानतीये. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे, तू फक्त तुला सांगितलेल्या गोष्टी कर, बाकी काहीच नको आणि आता हा विषय वाढवू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता लवकरात लवकर त्या दिग्रसकरांना मला उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इंदू म्हणते, कमाल आहे या मुलीची, म्हणजे स्वतःच्या नवऱ्याचा सुद्धा जीव घ्यायला निघाली ही मुलगी, खरंच कमाल वाटते, असं कसं काय वागू शकते. या मुलीचं वागणं मला काही केल्या पटत नाही तरी सुद्धा शांत राहावं लागतंय, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवावीच लागेल. आणि तेवढ्यात इंदू तिथे धडपडते आणि त्याच वेळेला रत्ना श्रीकलाला बोलते, श्रीकला आपलं बोलणं कुणीतरी ऐकलंय. इंदू तिथून जाऊन लपलेली असते, खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला श्रीकला बोलते, नक्कीच ती इंद्रायणी असणार, माझा पाठलाग करत करत इथे पोहोचली असणार. आता मात्र मी तिला सोडणार नाही, आता मात्र मी तिला तिची लायकी दाखवणारच. तेव्हा रत्ना बोलते, पकड तिला पकड, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून जाईल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नको काळजी करूस, या वेळेला तर मी तिला पकडणारच आणि काही झालं ना तरी तिला पकडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला बाहेर आलेली असते आणि ती सगळ्यांना शोधत असते, पण तिथे कोणीच तिला सापडत नसतं. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. श्रीकला म्हणते, ही इंद्रायणी गेली तरी कुठे? काही झालं तरी या इंद्रायणीला मला शोधलं पाहिजे. जोपर्यंत या इंद्रायणीला मी शोधत नाही ना तोपर्यंत शांत बसणार नाही. आणि तेवढ्या तिचं लक्ष इंदूच्या पदरावरती गेलेलं असतं आणि त्याच वेळेला श्रीकला इंदूचा हात धरते. तेव्हा इंदू श्रीकलाला बोलते, सोड माझा हात. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हा हात सोडण्यासाठी नाही धरला तर तुला धडा शिकवण्यासाठी धरलाय. काय गरज होती तुला माझा पाठलाग करायची? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तोंडाला आवर घाल, तू काय बोलतेस ना या गोष्टीचा जरा विचार कर. आणि खरं सांगू का श्रीकला, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा श्रीकला बोलते, बस झाला इंद्रायणी, अति शहाणपणा करू नकोस, तू माझ्या घरात आहेस हे विसरू नकोस. आणि तेवढ्यात रत्ना बाहेर आलेली असते आणि रत्ना बोलते, इंद्रायणी मला माहिती आहे तू सर्व काही ऐकलंयस. तेव्हा लगेच इंदू बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला दोघींना? आणि श्रीकला, गोपाळ तुझा नवरा आहे आणि तू त्याच्या आयुष्याशी खेळतेस. श्रीकला अगं जरा तरी विचार कर त्याच्या आयुष्याशी खेळण्याआधी. श्रीकला मला तर तुझं वागणंच कळत नाही, तू असं का वागतेस तेच समजत नाहीये मला. श्रीकला अगं जरा तरी विचार करून वागत जा की. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, आता हा विषयच मला वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला इंदूचा हात धरते आणि तिला एका खोलीमध्ये कोंडून ठेवते. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला इंदू बोलते, श्रीकला तू हे काय करतेस, सोड मला. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी आता तर मी तुला सोडणारच नाही, आता बघ तुझी काय अवस्था करते ती. तेवढ्यात रत्ना बोलते, श्रीकला आपण हे चुकीचं करतोय, त्यामुळे दिग्रजकरांना संशय येऊ शकतो. तुला कळतंय का, आपण जर का इंदूला बंद करून ठेवलं तर दिग्रजकर खूपच चिडतील. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे झालं, मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही आहे आणि हा विषय वाढवण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही.
प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे खूप रात्र झालेली असते, पण काही केल्या इंदू घरात आलेली नसते. हे बघून अधोक्षज खूपच घाबरतो. त्यावेळेला व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, आदो अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काही नाही, सकाळपासून इंदू घरात नाही आणि रात्र झाली तरी इंदू घरात आली नाही. मला इंदूचीच काळजी वाटते, किती काळजी करू मी तिची, मला समजतच नाहीये, मला आता कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही आणि मला आता शांत बसायचंच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू घरात आली नाही? अरे इंदू घरात आली नाही तर गेली तरी कुठे? तेवढ्यात शकुंतलाबाई बाहेर आलेल्या असतात आणि शकुंतलाबाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं, एवढा कसला विचार करतोयस, मला सांग तरी. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काकू बघ ना, इंदूची कधीपासून वाट बघतोय पण इंदू मात्र अजून घरी नाही आली. खूप शोधलं तिला, सगळीकडे शोधलं पण इंदूला मात्र कुठेच पाहिलं नाही. तेव्हा शकुंतला काकू म्हणतात, हो मी सुद्धा सकाळपासून इंदूला घरात पाहिलंच नाही. तेवढ्यात तिथे पप्या आलेला असतो आणि पप्या अधोक्षजला बोलतो, आदू अरे काय झालंय? तेव्हा अधोक्षज बोलतो, खरं सांगायचं तर इंदू घरातच नाहीये. तेव्हा पप्या बोलतो, काय म्हणजे इंदू अजून घरी आली नाही? तेव्हा अधोक्षज बोलतो, याचा अर्थ काय पप्या? पप्या जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच पप्या बोलतो, खरं सांगू का, इंदू त्या श्रीकलाचा पाठलाग करत करत गेली होती आणि आता सुद्धा इंदू अजून घरी आली नाही म्हणजे मला कमालच वाटते. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा, हे इंदूचं चुकतं की नाही तुम्हीच सांगा. आता त्या श्रीकलाचा पाठलाग करायची हिला गरजच काय? का इंदू असं वागते? का प्रत्येक वेळेला तिच्यावरती संशय घेते? मला खरं तर हिचं वागणंच कळत नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कुठे शोधायचं या मुलीला, मला तर कळतच नाही. तेवढ्या श्रीकला घरात आलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं इंद्रायणीला कुठे पाहिलंस का? तेव्हा श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई नाही, कुठेच दिसल्या नाहीत, काय झालं, त्या घरात नाही आहेत का? तेव्हा अधोक्षज काही बोलणार तेवढ्या शकुंतलाबाई म्हणतात, नाही ना, ती घरात आलीच नाही, कुठे गेली ना तेच समजत नाही, पण तिला शोधून काढलं पाहिजे.
तेव्हा श्रीकला स्वतःशीच बोलते, शोधा शोधा, कुठे शोधायचंय तिकडे शोधा, पण काहीही केल्या तुम्हाला इंद्रायणी सापडणारच नाही, कारण मी तिची सोय अशी केली ना परत कधीच ती तुमच्या वाटेला येणार नाही. आता तुम्ही बघाच मी काय तिची अवस्था करते ती. इकडे इंदू म्हणत असते, श्रीकला तू माझ्याशी जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. श्रीकला आता तू मला या बंद खोलीमध्ये ठेवलंयस, पण माझा अधोक्षज मात्र मला शोधून काढेलच, तो शांत नाही बसणार. तर इकडे पप्या अधोक्षजला बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो, अधू जरा विचार कर, इंदू जर का कोणती गोष्ट बोलत असेल तर त्या गोष्टीचा तू विचार का करत नाहीयेस? आदू प्लीज तू जर का विचार केलास तर बरं होईल. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, कसला विचार करू तूच सांग ना, कसला विचार करू आणि काय इच्छा आहे तुझी? अरे तुला समजतंय का तू काय बोलतोयस ते? अरे श्रीकलाचा पाठलाग करायची इंदूला गरजच काय होती? त्यावेळेला श्रीकला हे ऐकते आणि मोठ्याने बोलते, काय इंद्रायणीताई माझा पाठलाग करत होत्या? काय चुकीचं करतेय बाबा मी की इंद्रायणीताई माझ्याशी असं वागतात? इंद्रायणीताईंचं वागणं हे मला अजिबात पटत नाही. प्रत्येक वेळेला इंद्रायणीताई असंच करत असतील तर मी कसं कसं जगायचं तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो बाळा, नको स्वतःला त्रास करून घेऊ. इंदूचं जे काही वागणं आहे ना ते मी तिच्याशी बोलेनच आणि समजवेन, तुला काळजी करायची गरज नाही बाळा. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपण इंदूला शोधू आणि तिला या गोष्टीचा जाब विचारू. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं.